हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप सोप्या पद्धतीने छत्तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजची कटिंग किती वेळामध्ये तर पाच ते दहा मिनिटात कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, त्याच पद्धतीने आपण हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की छत्तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजपर्यंत आपण कशा पद्धतीने हा कटिंग करायचा आणि कटिंग करताना काही मी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पण सांगणार आहे, त्या काय करायचं आहे तुम्ही फॉलो करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा blouse परफेक्ट असा कटिंग करता येईल. तर खूप सोपी पद्धत आहे. आता तुम्ही पाहू शकता मी आता काय करणार आहे, तुम्हाला जो मापाचा blouse आहे त्यानुसार मी तुम्हाला कटिंग अगोदर मी माप घेणार आहे, तुमच्या देखत तुम्हाला दा माप दाखवणार आहे, कारण की आपण काय करणार आहोत मोजकेच मापे तयार करून घेणार आहे, म्हणजे मोजकेच मापे आहेत ना ती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानुसार आपण blouse cutting करायचं आहे. सर्वप्रथम आपण जे मापाचा blouse आहे तो पाहूया कशा पद्धतीचा आहे आणि त्यानंतर आपण ब्लाऊजची कटिंग करायला सुरुवात करणार आहोत. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा सांगते, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर हा जो आहे ब्लॅक कलरचा blouse आहे आणि ब्लॅक कलरचा blouse आणि हा जो आहे तो कस्टमरचा मापाचा blouse आहे, त्यांनी मला दिलेला आहे तो मापासाठी. तर त्या आता आपण काय करूया, खूप सोप्या पद्धतीने आज ही कटिंग पाहणार आहोत. साधा blouse आहे, रेग्युलर यूजचा आहे, परंतु खूप महत्त्वाची गोष्ट अशा असतात की त्या आपल्याला माहीत नसतात blouse cutting करताना, तर त्या आज आपण कोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया. तर मग काय करायचं आहे आज आपल्याला, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण काय करूया, मी हे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवले की हा जे blouse आहे त्याच्यावरून आपल्याला मापे घ्यायचे. सर्वप्रथम आपण बॅक साईडचं माप घेणार आहोत आणि मी तुम्हाला एक आत्ताच सांगते स्टार्टिंग करताना की आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडचं अगोदर माप घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा इंच, हे पाहू शकता तुम्ही. एकदम आपल्याला चौकोनी गळ्याचाच blouse cutting करायचा आहे, साधा आहे, रेग्युलर यूजचा आहे, ते पण पाहू शकता. मी दोन पद्धतीने बॅक साईडचे गळे मोजत होते, ही एक पद्धत झाली आणि खालची पट्टी शिल्लक राहिली ही दुसरी पद्धत आहे. तर ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही बॅक साईडच्या गळ्याचं माप घेऊ शकता. त्यानंतर मी बाहीचं उंची घेतलेली आहे, साडेपाचची बाही उंची आहे. त्यानंतर आपण काय करूया, आता घडीचं माप घेऊया, म्हणजे आपली छाती घडी, ज्या बाजूने आपण हुक असतात त्या बाजूने आपल्याला काय करायचं असतं, छाती घडीचं माप टाकायचं असतं. तर छाती घडीचं आहे माप, तुम्ही पाहू शकता मी काय केलं, नऊ इंचाची छाती घडी आहे, त्याच्यापुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे पूर्ण घडी आपली साडेदहा इंचाची तयार होणार आहे. आणि कंबर आहे सव्वा सात इंच, म्हणजे एकोणतीस कमरेची पूर्ण कंबर आहे एकोणतीस. त्यानंतर दंडघेर आहे पावणे सहा इंचाचा दंडघेर आहे. आणि आता आपल्याला खूप सोप्या पद्धतीने काय करायचं आहे, ब्लाऊजची कटिंग पाहायची आहे. आपण काय करूया, लक्षात ठेवायचं आहे, आपण जेव्हा blouse cutting करत असतो त्यावेळेस आपल्याला जी बंद बाजू असते ना ती आपल्या बाजूने घ्यायची असते, ते पण तुम्हाला दाखवते मी आता व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे. तर ही बंद बाजू आहे ती काय केली नाही, माझ्या बाजूने घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने विरुद्ध बाजूने ओपन बाजू घेतलेली. आता सर्वप्रथम मी काय करते, एक रेष मारून घेते टेपच्या साह्याने. पट्टी वगैरे असेल तुमच्याकडं तर तुम्ही त्यानेसुद्धा काय करू शकता, रेष मारून घेऊ शकता. तर मी आता उंची टाकली आहे साडेबारामध्ये एक इंच जास्त म्हणजे साडेतेरा, बरोबर. त्यानंतर पुन्हा एकदा आपण इकडं ह्याही बाजूने साडेतेराचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आणि आता शोल्डर घेऊया साडेपाच इंच, कारण की आता हा जर blouse आहे तो डीपनेकचा आहे, त्याच्यामुळे शोल्डर साडेपाच इंच घ्यायचं आहे. त्यामुळे खालच्या बाजूने पण मी काय केलं, साडेपाचचा पॉईंट टाकून घेतला आणि पावणे सहाचा आता आपल्याला टाकायचा आहे मोंढा. हे पाहू शकता, आता मी काय केलं आहे, पावणे सहाचा मोंढा टाकून घेतलेला आहे. कधी कधी काय करावं लागतं, छत्तीस छातीच्या मापासाठी आपल्याला सहाचा पण मोंढा टाकून घ्यावा लागतो, पण मी काय केलं आहे आता पावणे सहाचा मोंढा घेतलेला आहे, कारण की आणि त्याच्यानंतर जे मोंढ्याचा आकार आहे तो दीड इंचावरून नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने आपण blouse cutting करतो की नाही त्याच पद्धतीने नेहमीप्रमाणे मागच्या मोंढ्याचा आकार दीड इंचावरून. आणि छाती घडीचं माप मी मगाशी पण सांगितलं होतं, पूर्ण आपलं आहे साडे दहा इंच. त्यानुसार काय केलं मी साडे दहाचा पॉईंट टाकून घेतला आणि ह्या पद्धतीने टेप म्हणजे खडूच्या साहाय्याने रेष मारून घेतली. आता काय करायचं आहे, सव्वा दोनची आपल्याला घ्यायची आहे गळा रुंदी. पुन्हा एकदा दाखवलं. आता मी काय करते, सव्वा चार इंच पॉईंट आलेला आहे, खालचा पट्टी शिल्लक राहिलेली आहे ती. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, पाव इंचाची शिलाई मार्जिनसाठी जागा सोडली आणि मग सव्वा चारचा पॉईंट घेतला आणि त्याच्या पुढ वरतीसुद्धा पाव इंचाची शिलाई मार्जिनसाठी जागा सोडली. आणि त्यानंतर खालच्या बाजूने, आणि एक लक्षात ठेवायचं, गोल गळा असेल तर तुम्ही कितीही रुंदीने वाढवू शकता, पण ज्यावेळेस आपण चौकोनी गळा कटिंग करत असो त्यावेळेस खालच्या बाजूने दोन इंच फक्त आणि त्याच्यावर एक रेष जरी केली तरी चालतं, परंतु अडीच इंचाची गळा रुंदी घ्यायची नाही. तर आता काय करूया, हा जो बॅक साईड आहे तो कटिंग करून घेऊया. एकदम व्यवस्थित कटिंग करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मार्क केलेला आहे त्याच पद्धतीने आपला जो बॅक साईड आहे तो रेडी झालेला पाहिजे. आणि मैत्रिणी, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही पाहू शकता, आता मी काय केलं, ही पट्टी आहे ना खालची, म्हणजे आपली ही पट्टी का म्हणजे खाली ह्या पद्धतीने का आपण स्टिचिंग कटिंग कर करायचं आहे, तर आपली जी उंची आहे ती परफेक्ट येण्यासाठी अगोदर रेष मारून घेतली की नाही, त्याच पद्धतीने आता आपण काय करूया, हा जो गळा आहे ना तो व्यवस्थित कटिंग करून घेऊया. हे पाहू शकता, आपला गळा व्यवस्थित कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा दाखवते, आता हा बॅक साईड आहे म्हणजे साईड पॅटर्न आहे आणि हा साईड पॅटर्न माझ्या का ऑलरेडी आहे. मी खूप सारे व्हिडिओ अपलोड पण केलेले आहेत. तुम्हाला जर हा पेपर पॅटर्न घ्यायचा असेल तर सत्याहत्तर झिरो ब्याण्णव एकाहत्तर सातशे तीन ह्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हालासुद्धा हे माझे पॅटर्न आहेत ब्लाऊजचे ते मिळून जातील. कारण की हे blouse असे असतात की आपल्याला एकदम सहज पटकन असे आपली blouse cutting होऊ शकते. तर मी काय केलं, जो साईड पॅटर्न आहे तो ठेवून घेतला, कारण की हा जो साईड पॅटर्न आहे ना तो मीडियम साईजचा आहे, त्याच्यामुळे मी हा जो आहे तो ठेवून घेतला, कारण की छत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे.
त्याच्यामुळं आणि एक इंच जास्तीचं वाढवून घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, हे पाहू शकता मी ह्या पद्धतीने असतं म्हणजे blouse आहे तो फिरवून घेतला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला खालच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे. आता मी पुन्हा एकदा दाखवते बरं का, लक्षात ठेवा आपण बाही उंची किती आहे, साडेपाच इंच पाहू शकता तुम्ही. आता बाही इंच खाली आपल्याला ही आपला साधा blouse आहे की नाही, मग दीड इंच जागा सोडून द्यायची आणि वरती आपल्याला साडेपाचचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. तो कशासाठी, तर आपल्याला जी बाही आहे ती कटिंग करण्यासाठी. आणि तुम्हाला एक गोष्ट पुन्हा एकदा सांगते, ही बाही कटिंग आहे ती मी लहान मापासाठी पण मोठ्या मापासाठी सुद्धा यूज करत असते. आता ही आपल्याला वाढवायची नाही आहे, छत्तीस मापाचा blouse असला तरीसुद्धा ही बाही कटिंग आपल्याला परफेक्ट बसणार आहे ह्या ब्लाऊजला. तर मी काय केलेलं आहे, वाढवून घेतलेलं नाही आहे, जशी आहे तशी ठेवली आणि कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी खडूच्या साहाय्याने आखून घेतलं. आणि त्यानंतर आता आपल्याला काढायची आहे क्रॉसपट्टी. आता मी किती इंचाची क्रॉसपट्टी काढत असते, लहान blouse असो मोठ्या मापाचा blouse असो कितीही उंचीचा blouse असो, मी चार आणि साडेतीन ह्या मापाचीच क्रॉसपट्टी काढत असते. त्यामुळे मी काय केलं, चारचा पॉईंट ह्या बाजूने घेतला आणि इथं घेतला साडेतीनचा पॉईंट आणि व्यवस्थित क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. एकदम व्यवस्थितरित्या काय करायचं आहे आपल्याला आकार देऊन घ्यायचा. आता मी काय करते आणि एक गोष्ट मी पुन्हा तुम्ही मागचे व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल, ही जी कटोरी आहे ती लहान मापाची घेतलेली. आता हे जे माप होतं ना ती क त्या कटोरीची साईज आहे ती लहान होती आणि जी घडी होती ती मोठ्या साईजची होती. त्याच्यामुळे मी काय केलं, जी कटोरी पाहिली किती मापाची म्हणजे लहान माप म्हणजे कटोरीची साईज लहान आहे की मोठी आहे ते चेक केलं. लहान दिसली मला, मग मी काय केलं लहान मापाचा पॅटर्न यूज केला. म्हणजे माझ्याकडं तीन प्रकारचे पॅटर्न आहे, लहान मापाचा, मीडियम मापाचा आणि मोठ्या मापाचा. त्या पद्धतीने काय केलं आणि खालच्या बाजूने पाव इंच ही काय केली कटोरी मी वाढवून घेतलेली. तर पहा ह्या पद्धतीने किती आहे की नाही खूप सोपी पद्धत. आता मी काय करते फटाफट हे जे आहे बाही कटिंग करून घेते. बाही कटिंग करताना सुद्धा खूप मैत्रिणींचा प्र प्रॉब्लेम होत असतो, म्हणजेच त्यांना बाही कटिंग करताना कशा पद्धतीने बाही कटिंग करावी हे समजत नसेल तर तुम्ही ना माझे हे पेपर पॅटर्न घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुमचे blouse cutting आणि स्टिचिंग करता येतील. कटिंग जेवढी महत्त्वाची असते तेवढी स्टिचिंगसुद्धा महत्त्वाची असते. आणि तुम्हाला जर माझे स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आप तुम्ही माझे व्हिडिओ पाहून आणि खूप महत्त्वाच्या टिप्स पण असतात स्टिचिंग करताना, त्या पण तुम्ही पाहिल्या तर तुमचा blouse परफेक्ट कटिंग होईल आणि स्टिचिंगसुद्धा होईलच. मी कटिंग ही पेपर कटिंग ठेवलेली आहे, परंतु मी कटिंगचे सुद्धा व्हिडिओ ह्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि तुमचे सहजरित्या मी जे असे कस्टमरचे blouse स्टिचिंग करते, कटिंग करते, त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदम सहजरित्या ते कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर पहा ह्या पद्धतीने काय केलं आहे, आपला साईड पॅटर्नसुद्धा आता कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर आता ही आहे कटोरी, ती थोडीशी मी क्रॉस ठेवली, ते पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने थोडीशी मी क्रॉस ठेवलेली आहे. जर क्रॉस कटोरी ठेवली तर एकदम परफेक्ट आपली कटोरी रेडी होते आणि आपली कटोरी एकदम व्यवस्थित एकदम फिटिंगलासुद्धा छान बसते. त्यामुळे मी काय केलं, छोटी थोडी क्रॉस ठेवली आणि ही आपली कटोरी कटिंग करून झालेली. तर पहा मैत्रिणींनो, आता मी काय केलं, हा जो साईड पॅटर्न म्हणजे बा बा बॅक साईड आहे ती ठेवली, त्याच्यानंतर क्रॉस साईड पॅटर्न ठेवला, क्रॉस क्रॉसपट्टी ठेवली आणि बाही आणि कटोरी ठेवली. तर पहा झाले की नाही आपली blouse cutting. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.